नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज माझ्या जवळ आहे इनोवा हायक्रॉस. ही GX variant आहे. 7 सीटर, 8 सीटर दोन्हीच ऑप्शन आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला मी प्रायसिंग सांगतो. 7 सीटर जे आहे ना, 19,77,000 रुपयांमध्ये आहे आणि जर 8 सीटर हे व्हेरियंट घ्यावं जाल तुम्ही तर हे आहे 19,82,000 रुपये. This is non hybrid, okay, म्हणजे फक्त पेट्रोलमध्ये ही गाडी बघायला भेटणार आहे. या गाडीचा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू आपण करणार आहोत. तर पटापट आपण जाणून घ्या गाडीमध्ये काय काय अवेलेबल आहे. फ्रंट प्रोफाईल बघू शकता मित्रांनो, काही क्रोम वर्क तुम्हाला इथे पाहायला भेटणार नाही. मेटलमध्ये ग्रिल आहे. इथे तुम्हाला बघू शकता हेडलाईट सेटअप. हेडलाईटमध्ये फक्त पार्किंग लाईट आणि जो इंडिकेटर आहे तो हॅलोजनमध्ये, बाकी तुम्हाला हायबीम लो बीमसाठी रिफ्लेक्ट LED बघायला भेटेल. खाली फॉग लॅम्प नाही आहेत, ओके. आणि नॉर्मलही तुम्हाला आता असा प्रकारचा बंपर बॉडी कलरमध्ये पाहायला मिळणार आहे. वर काही जास्त काही कट्स अँड क्रिजेस नाही आहेत, पण बोल्ड मात्र गाडी नक्की लागते. मोठी समोरून गाडी आपल्याला पाहायला मिळते. साईड प्रोफाईलचं बद्दल बोलायचं झालं तर तुम्ही बघू शकता अलॉयज तुम्हाला भेटणार आहेत. ओके, अशा प्रकारचे रेग्युलर अलॉयज आहेत, पण हे 16 इंचेसचे आहे. गाडी एवढी मोठी आहे पण तरी देखील 16 इंचेसचे अलॉयज तुम्हाला इथे बघायला भेटतात. 205/65 हा टायर सेक्शन राहणार आहे. LED indicator तुम्हाला ORV बघायला भेटेल. हे इलेक्ट्रिकली फोल्डेबल, अनफोल्डेबल आहेत आणि हे ऑटोमॅटिकसुद्धा होतात. दुसरी गोष्ट, रूफ रेल्स नाही आहेत, पण तुम्हाला इथे रिक्वेस्ट सेन्सरचा बटन बघायला भेटेल. हा वेगळ्या पद्धतीचा रिक्वेस्ट सेन्सर आहे. तुम्हाला इथे टच करायचे, ओके, डबल डबल टॅप करा. गाडीची चावी हातात असली पाहिजे, नाहीतर होणार नाही. ओके, माझ्याकडे चावी आहे, तुम्हाला इथे टॅप करा, गाडी तुमची लॉक झाली, बघू शकता. आणि जेव्हा ओपन करायची तेव्हा तुम्हाला फक्त हात टाकायचे, गाडी तुमची अनलॉक होणार आहे. इथे तुम्ही ग्लास दिलेला आहे, बरोबर. 185 mmचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पुढे डिस्क ब्रेक, पाठीमागे सुद्धा डिस्क ब्रेक दिलेले आहे, ते अतिशय चांगलं काम केलेलं आहे. Then तुम्हाला पुढे मॅकपर्सन स्ट्रक्चर सस्पेन्शन आहे, पाठीमागे तुम्हाला टॉर्शन बीम विथ एक्सेलचे सस्पेन्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पाठीमागे या मित्रांनो, ओके, पाठीमागे बघायला झालं तर स्प्लिटमध्ये LED headlight tail light setup आहे. ओके, हा स्प्लिटमध्ये आहे. तुम्हाला इंडिकेटर अँड रिव्हर्स लाईट हॅलोजनमध्येच बघायला भेटणार आहे. इथे तुम्हाला शार्कफिन अँटीना आहे, हाय माउंटेड स्टॉप लॅम्प आहे. गाडीमध्ये काय खासियत आहे माहिती आहे? वायपर वॉशर दिला आहे, पण डी फॉगर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळत नाही. इथे तुम्हाला टोयोटाचा लोगो, खाली तुम्हाला इथे कॅमेरा बघायला भेटेल. इथे तुम्हाला लॉक अनलॉक करायला सुद्धा ऑप्शन आहे आणि रिक्वेस्ट सेन्सरचं पण बटन इथे तुम्हाला मिळणार आहे. इनोवा हायक्रॉसची बॅजिंग, ओके, पाठीमागे बंपर अशा प्रकारे, बंपरवर दोन रिफ्लेक्टर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. इलेक्ट्रोमॅटिक बटन दिले, ओपन करा, ओके, तर एवढा बूट स्पेस आहे. थर्ड रो मी खाली फोल्ड केलेले आहेत. थर्ड रो फोल्ड केल्यानंतर नियर अबाउट हा 991 लिटरचा बूट स्पेस बघायला भेटतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे जर हा थर्ड रो आपण यूज करणार असेल, ओके, अशा प्रकारे तुम्ही लावला तर हा 300 समथिंगचा बूट स्पेस हा तुम्हाला बघायला भेटणार. इथे बूट लाईट दिलेले आहे. ओके, इथे बूट लाईट दिलेली आहे आणि हे मिडल पॅसेंजरसाठी सुद्धा तुम्हाला हेडरेस्ट आहे. तुम्ही अशा प्रकारे इथे यूज करू शकता. ओके, हे लावून आणि काढायचे तेव्हा तुम्हाला हे काढा तुम्ही इथे ठेवून देऊ शकता. टूलकिट, इथे टूलकिट दिलेलं आहे, हे बघा. तर तुम्ही म्हणाल मित्रांनो यार आता स्पेअर टायर कुठे आहे? हे तुम्हाला आहे ना हा नट लूज करून तुम्हाला खाली इथं स्पेअर टायर आहे, तो तुम्हाला स्पेअर टायर काढावा लागेल. इथे बघा, इथे तुमचा स्पेअर टायर आहे खाली. तर अशा प्रकारे तो माउंट केलेला आहे. याच्याबद्दल रिअर स्पेस आणि बूट स्पेसबद्दल अशा प्रकारची की आहे मित्रांनो. कीची क्वालिटी बघा. टोयोटाचं लोगो, लॉक अनलॉक करायला बटन, पाठीमागे असं काय आहे. मॅन्युअलसुद्धा ओपन करू शकता. लॉक कराल तर मिरर तुमचे फोल्ड्स होतील, अनलॉक कराल तर मिरर तुमचे अनफोल्ड होतील. इंजिनबद्दल बोलूया तर टोयोटा इनोवा हायक्रॉस पेट्रोलमधील ही गाडी, हा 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 बोट थोडं हलकं लागतं, म्हणजे मला काय माहीत, मी वेट जास्त उचलतो तर मला मे बी हलकं लागत असेल. बट इन्सुलेशन प्रोव्हाइड नाही केलं. इंजिन माग किती मोकमोकळ आहे. ओके, माणसं झोपतील याच्यामध्ये, <laughs> एवढं CVTचं इंजिन मोकळं मोकळं बघायला भेटेल. हां, तर या गोष्टीबद्दल काय बोलायचं, हे 2.0 TNGA inline VVTi engine तुम्हाला बघायला भेटणार आहे. जवळजवळ 173चा BHPची पॉवर आहे, 209 NMचा टॉर्क आहे. Mileage 16.13 kilometre per litre हे कंपनीचं क्लेम करण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे मी गाडी वापरतो गेले 7 दिवस झालं आणि मला हे ऑब्झर्व झालं, चला ही गाडी 7-8 मायलेज देते आणि <laughs> माझी वरणं पण 7-8 मायलेज देते. हायवेवर म्हणजे काल सिटीमध्ये तर मी फ्रेश ड्रायव्हर म्हणून तिथं रिसेट केल्यानंतर जेव्हा थोडं हायवेला चालवलं, म्हणजे इथून नवी मुंबई परत घेऊन गेलो, ही 10चं मायलेज देत होती आणि वरणा परत घेऊन गेलो होतो तर वरणा मला 7-8चं मायलेज देत होती. तर 8 सीटर गाडी आहे आणि मायलेज 10चं भेटते, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मोकळं मोकळं इंजिन बघायला तुम्हाला इथं भेटतं. CVT transmission याच्यामध्ये अवेलेबल केलेलं आहे. ओके, ते इन्सुलेशन नाही आहे, but yes you will get a TNGA engine. तर ही गोष्ट सगळी झाली एक्सटेरियर इंजिनबद्दल. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो इंटेरियरमध्ये बोलायचं झालं तर पॉवर विंडोचे बटन, सगळे पॉवर विंडोज आहेत ना ते ऑटोमॅटिक राहणार आहेत. सिल्वर फिनिश, सॉफ्ट टच काहीच नाही आहे. 1 लिटर बॉटल जागा, स्पीकर, सिल्वर कलर door handle. Okay, mirror automatic आहे, लक्षात राहू द्या. ॲडजस्टेबल पण भेटणार आहे. Height adjustable, angle adjustable seats. Okay, या लक्षात राहू द्या. Then तुम्हाला इथे हेडलॅम्प लेवलिंगचं बटन, खाली accelerator pedal, dead pedal and तुम्हाला ब्रेक पेडल अवेलेबल आहे. फ्युएल लिड ओपन करायला ऑप्शन, बोनेट ओपन करायला ऑप्शन. Then हे स्टेअरिंगमध्ये तुम्हाला आर्मरेस्ट भेटतो. आर्मरेस्टिंग एवढं स्पेस आहे आणि एकाच बाजूने ओपन होतं. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स दाखवतो मित्रांनो.
हे बघा, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल आणि दोन्ही ॲडजस्टमेंट तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. नॉर्मल AC, USB connectivity आहे आणि सी टाईप चार्जिंगचं ऑप्शन आहे. दोन कप होल्डर्स आहेत. Okay, electronic parking brake, auto hold, eco mode, normal mode. तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन बघायला भेटेल. 12 वोल्टचा पॉवर सॉकेट इथे दिलेला आहे. ही आहे 8 इंचाची टचस्क्रीन मित्रांनो आणि याच्यामध्ये Android Apple CarPlay connectivity, Bluetooth connectivity तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. सेटिंगचं ऑप्शन आहे याच्यामध्ये, बघू शकता. ऑडिओचं ऑप्शन आहे, डिस्प्लेचं ऑप्शन आहे, ब्लूटूथचं ऑप्शन आहे याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर वॉल्यूम कमी जास्त करायला सगळे टचमध्ये अवेलेबल. रिव्हर्सची कॅमेराची क्वालिटी पण तुम्हाला मी दाखवतो. ओके, ही त्याची रिव्हर्सची कॅमेराची क्वालिटी आहे. ग्रीडलाईन गाईडलाईन्स याच्यात काही फक्त तुम्हाला आहे ना ग्रीडलाईन्स भेटतात, गाईडलाईन्स याच्यामध्ये काहीही ऑप्शन प्रोव्हाइड केलेलं नाही आहे. तर तेवढं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचे. कॅमेरा क्वालिटी ठीकठाक मी सांगेन. 4 स्पीकर आहेत त्याच्यामध्ये. ओके, अँड वॉलपेपर पण तुम्ही चेंज करू शकता. ब्लूटूथ शॉर्टकट आहे बेसिकली हा. पॉवर ऑन ऑफ करू शकता. फोनचं position, Android Apple CarPlay connectivity याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण हे वायर्ड आहे मित्र, हे तुम्हाला लक्षात घ्यायला. अँड हा तुम्हाला glove box, decent size glove box इथे तिला दिलेला आहे. सिल्वर फिनिश, थोडी बहुत मटेरियल क्वालिटी ठीकठाक आहे. Okay, day night rear view mirror, normal vanity mirror, इकडे पण व्हॅनिटी मिरर सनशेटवर बघायला भेटणार, काही गरजच नाही. बॉयज लोक काय पाहत नाहीत. माईक, ओके, then इकडे नुसतं हे आहे, बट मला नाही वाटत ते काय तुम्हाला ट्विटरचं ऑप्शन दिलेलं आहे. ओके, सिल्वर फिनिश AC व्हेंट्सवर, CVT ट्रान्समिशनचा gear knob, PRND मॅन्युअलमध्ये पण चालू शकता, बट तुम्हाला इथे कसल्याही प्रकारचे पेडल शिफ्टर नाही आहेत. लेफ्ट साईडला वायपर कंट्रोल्स, राईट साईडला हेडलॅम्प कंट्रोल, हेडलॅम्प्स ऑटोमॅटिक भेटणार, पुश स्टार्टचं button, okay, analogue instrument cluster, त्याच्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगून देतो मी. राईट साईडला स्पीडोमीटर, खाली त्याचा फ्युएल इंडिकेटर, लेफ्ट साईडला तुम्ही RPM metre बघू शकता, त्याच्या खाली टेम्परेचर इंडिकेटर दिलेला आहे. फ्युएल लो सांगा तर येस, कारण गाडी काल खूप बाहेर गेली होती आणि आपण फ्युएल पण टाकणार आहोत. तर बरेच लोक कमेंट करतील, दादा पहिले पेट्रोल भरा, भरणार भरणार. त्याच्यानंतर ट्रिप मीटर आहे. ओके, डिस्टन्स टू एम्प्टी पण तुम्हाला बघायला भेटणार. इको इंडिकेटर आहे याच्यामध्ये. Then vehicle सेटिंगमध्ये पण तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे. फ्युएल लोची वॉर्निंग, म्हणजे ते वॉर्निंग तुम्हाला सांगणार, काही मेसेज असेल गाडीमध्ये आलेला, टाईम वगैरे इथे सेट करू शकता. आउटसाईड टेम्परेचर तुम्हाला इथे दिसणार आहे. इथे तुमचं क्लॉकचं ऑप्शन आहे, ते व्हेकल सेटिंगचं ऑप्शन आहे. गिअर चेंज इंडिकेटर तुझं तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला TPMS याच्यामध्ये भेटत नाही मित्रांनो, लक्षात राहू द्या. ओके, तर या सीट्स या साईडच्या अशा प्रकारच्या आहेत, बघून घ्या. ओके, आणि या सीट बेल्ट आहे ना तो ॲडजस्टेबल आहे, ती एक गोष्ट खूप चांगली केली. ग्रॅब हँडल, ओके, लाईट बघू शकता इथं.
हॅलोजनमध्ये लाईट्स इथे दिलेल्या आहेत. मित्रांनो, बोलायचं झालं तर सीट्स आहेत ना खूप भयानक comfortable. Even it's a fabric seats, black interior, black seats, पण कम्फर्टेबलच्या बाबतीमध्ये जबरदस्त आहे. सस्पेन्शन खूप याचं सॉफ्ट आहे. इथे बघा, चाइल्ड सेफ्टी लॉकचं ऑप्शन आहे, हे लक्षात राहू द्या. बरेच लोकांचा दरवाजा आहे ना ओपन होत नाही, त्याचं रिझन हेच असतं की हे ऑन असतं. सॉफ्ट टच काहीच नाही आहे. Auto window, okay, silver door handle, bottle ठेवायला जागा. आता हे सेकंड रो आहे, एवढा स्पेसियस आहे ना की विचारू नका. आपण काय करूया ना, पहिल्यांदा आपण सेकंड रोचा स्पेस चेक करूया. माझ्या ड्रायव्हर सीट आहे, माझ्यानुसार मी ॲडजस्ट केली. माझी हाईट 5'11 आहे. आतमध्ये बसतो, इंग्रेस इग्रेस खूप इझी आहे, बघू शकता, इझी बसायला. हे बघा. तर मित्रांनो, आता बघू शकता इकडे ब्लोअर सिलेक्ट करायला ऑप्शन आहे, हाय लो. त्याच्यानंतर इथे तुम्हाला चार्जिंगचं ऑप्शन आहे, दोन्ही USB आहे, सी टाईपचं ऑप्शन आहे. इकडे AC vents आहेत मित्रांनो, लक्षात राहू द्या. सगळ्या पिलरमध्ये ए पिलर, बी पिलर आणि सी पिलरच्या इथे तुम्हाला AC vents आहेत. ग्रॅब हँडल दिला आहे विथ हँगर हुकसोबत. स्पेस बघा ना किती आहे, knee room, leg room, thigh support, amazing. ही गाडी कम्फर्टसाठीच बनलेली आहे. ओके, कारण रिलायबल तर आहेच टोयोटा, पण कम्फर्ट याच्यामध्ये खूप जबरदस्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक खासियत काय माहिती, ही जी सीट्स आहे ना ती एवढी रिक्लाइन होते, म्हणजे तुम्ही झोपू पण शकता, एवढं हे भारी काम याच्यामध्ये केलेलं आहे. अमेझिंग. एवढी रिक्लायनर सीट तुम्हाला या मल्टी युटिलिटी व्हेकलमध्ये बघायला भेटते. आर्मरेस्ट दिलेला आहे, दोन कप होल्डर्स आहेत, 60-40 स्प्लिट तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. स्पेसच्या मामल्यात काय नाही, ते तुम्हाला 4 kgचा ग्रॉसरी हुक इथे आहे. ओके, ही गोष्ट आहे. आता आपण काय करूया ना, पाठीमागे जाऊया. पाठीमागे जाण्यासाठी आहे ना तुम्हाला काय करायचं, या दोन्ही सीट्स तुम्ही पुढे घेऊ शकता. ओके, अशा प्रकारे इथून तुम्ही इथे आहे खाली पुढे सीट घ्या. याला रिक्लायनरचं ऑप्शन नाही आहे मित्रांनो, आणि तुम्ही फक्त असे ही पण सीट रिक्लायनर आहे बघा, एवढी लांब जाते. ओके, एवढी पाठी जाते. आता ही सीट आहे ना, ही ॲडजस्ट केली बरोबर. जर माझ्या तुम्ही गोष्टी करायला जाल तर मी पहिल्याचा हेडरेस्ट ॲडजस्ट करतो आणि ही सीट पाठी घेतो पूर्ण. एवढी पूर्ण ही पाठी सीट चाललेली आहे. इथे तुम्ही बघू शकता ग्रॅब हँडल, तुम्हाला सीट बेल्टचा ऑप्शन इथे दिलेला आहे, कप होल्डर आहे, मोबाईल ठेवायला जागा आहे, प्रॉपर मोबाईल ठेवायला जागा आहे. ग्लास बघायला भेटते, सो क्लॉस्ट्रोफोबिक तुम्हाला इथं वाटणार नाही आहे. इथे पण एक लॅम्प तुम्हाला दिलेला आहे, चांगली गोष्ट केलेली आहे. आणि इथे 12 वोल्टचा पॉवर सॉकेट एका बाजूलाच दिलेला आहे, बॉटल होल्डर आहेत. ओके, आता मी काय करतो ना, सीट मागे घेतो जरा. ओके, आणि बघा आता जर एवढी जरी घेतली ना तरी नीरूम मला बऱ्यापैकी भेटतोय. इथे खाली दाखवा, नीरूम बघा चांगला आहे, बट थाय सपोर्ट ठीकठाक आहे. आणि सुद्धा ह्या स्प्लिटमध्येच आहेत. गोष्ट काय आहे माहिती आहे का, हेडरेस्ट तुम्हाला ॲडजस्टेबल भेटतो, तो चांगली गोष्ट आहे. हेडरूम पण चांगला इथे काढतो, फक्त थाय सपोर्ट नाही आहे, एवढाच एक कन्सर्न आहे. बट इवन दो पुढच्या ह्या जर सीट व्यवस्थित ॲडजस्ट केल्या ना, तर तुम्हाला बऱ्यापैकी बसायला बघायला भेटतं. थोडंफार तुम्ही नी बेंड होते, पण that's okay. 7 seater कुठलीच गाडी कंप्लीट 8 सीटर नसते, कारण पाठीमागच्या ज्या थर्ड रो असतो ना, तो कम्फर्टेबल नसतो. जो सेकंड रो याचा तो अमेझिंग आहे, बट मी म्हणेन बाकीच्यांपेक्षा हा थर्ड रो नक्कीच बेस्ट आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू होता. बोलूया आपण थोडं सेफ्टी फीचर्सबद्दल. ABS with EBD, electronic parking brake, auto hold, traction control, then 2 air bags याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि हे CVT transmission एवढं जबरदस्त आहे ना की विचार करूया करायलाच नको. म्हणजे फक्त वोकल होते 2.5 RPM नंतर, बट त्याच्या खाली खूप सायलेंट ही गाडी चालते. हा रबर बँड इफेक्ट आहे, तो तुम्हाला समजून येतोच, त्याच्यामध्ये काय दोरा नाही आहे. हेडलाईट्स फॉगलॅम्प दिले असते बरं झाले असते. फीचर्स हे काय काय गोष्टींची कमी आहे, जसं 20 लाखाची गाडी आहे, बट त्या प्राईसला ही जस्टिफाय करते. ओके, रिअर स्पेस चांगला आहे, तुम्हाला टचस्क्रीन बघायला भेटते. ओके, ऑटोमॅटिक AC याच्यात द्यायला पाहिजे होता, वायरलेस चार्जिंगचा ऑप्शन द्यायला पाहिजे होता, but features are add on. आणि सीट्स लेदर आहेत, त्याला कुठलं पॉवर सीट्स नाहीत ना तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्स आहेत, तो कसलाही ऑप्शन नाही आहे. ज्या पर्पजसाठी गाडी बनवली आहे, okay, comfortable, convenient, reliable, okay, त्यासाठी ही गाडी आहे. ओके, तुमची फॅमिली खूप मोठी आहे म्हणजे आणि तुमचं रनिंग खूप कमी आहे, तर ही तुम्ही पेट्रोलवर जाऊ शकता, हायब्रिड घ्यायची गरज नाही, विनाकारण 10 लाख एक्स्ट्रा टाकायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, हा कंप्लीट वॉक अराउंड रिव्ह्यू होता तुमच्या. धन्यवाद, भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. बाय.